शाहुवाडी तालुक्यातील करंजोशी शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी स्वखर्चानं ज्ञानमंदिर उभं केलंय. या ज्ञानमंदिरामुळे प्रशासकीय क्षेत्रात मोठे अधिकारी दिसतील असं प्रतिपादन उपसरपंच रमेश पाटील यांनी केलं. करंजोशी इथल्या प्राथमिक शाळेत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर करंजोशी गाव आहे. रस्त्यालगत प्राथमिक शाळा आहे. या शाळेच्या इमारतीची दुरवस्था झाली होती. माजी विद्यार्थी संघटनेनं शाळा दुरुस्तीसाठी विशेष प्रयत्न केले. विद्यार्थ्यांनी पदरमोड करून आणि देणगीतून काही रक्कम उभी केली आणि इथली शाळा सुसज्ज बनवली आहे. हे ज्ञान मंदिर पुन्हा उभं करण्यासाठी योगदान देणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त फौजदार विलास भोसले, प्रवीण कांबळे, शिवाजी भोसले, विस्तार अधिकारी आनंदा सुतार, BS Patil यांनी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष रामचंद्र पाटील, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा रुपाली पाटील, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानदेव भोसले, तुकाराम पाटील, विलास भोसले, शिवाजी भोसले, प्रकाश पाटील, मुख्याध्यापिका जयश्री सातपुते, कृष्णा पाटील यांच्यासह माजी विद्यार्थी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.